नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. जे पी ग्रुप मित्र मंडळच्या वतीने दहीहंडी उत्सवाचे आयोजन जयंता सेठ पाटील यांच्यातर्फे आयोजन. कल्याण आणि डोंबिवलीच्या आसपासच्या परिसरात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी थाटात दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. तसेच डोंबिवली येथील आझादे गावात येथे शिवसेनेचे व माजी सरपंच जयंत शेठ पाटील यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुरबाड आदी परिसरातील गोविंद पथकांनी पाच सहा सात थर रचून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला आयोजक जयंत पाटील यांच्या हस्ते रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यावेळी दहीहंडी उत्सवाच्या आयोजनाबाबत बोलताना हिंदू संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी हे आमचा छोटासा प्रयत्न असल्याचं जयंत पाटील यांनी सांगितले.
उत्सव अ, इथं उत्साहात साजरा होत आहे सालाबादप्रमाणे, काय सांगाल आपण?
जे पी ग्रुप मित्र मंडळाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष या स्वर्गीय बाबुराव पाटील नगरमध्ये दहीहंडी उत्सव साजरी होत असतो. यंदाचं सव्वीसावं वर्ष आहे. ह्या वर्षीची दहीहंडी हे जे महाराष्ट्रामध्ये जे चाललं आहे, महिलांवर अत्याचार, लहान लहान मुलींवर बलात्कार, याचा कुठेतरी निषेध झाला पाहिजे. त्यानुसारच आजची जी जी दहीहंडी आहे त्यानुसार आम्ही आज आज या दहीहंडीच्या माध्यमातून निषेध करत आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.